गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. यामुळं शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या व कर्जबाजारी असल्यानं भूम तालुक्यातील हिवरा येथील अल्पभूधारक असलेला तरुण शेतकऱ्यानं टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली आहे. यामुळं कुटुंबियांवर मोठं आभाळ कोसळलंय. सलग 2 आठवडे राज्यातील बहुतांश भागात जोरदार पाऊस झाला. या पावसामुळं होत्याचं नव्हतं झालं आहे. पुराच्या पाण्यात संसार वाहून गेल्यानं अनेकांचे संसार उघड्यावर आलेत, तर शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं असल्यानं शेतकरी देखील हवालदिल झालाय. कर्ज घेऊन शेतीत पिकांची लागवड केली, मात्र पावसामुळे सर्वच उद्ध्वस्त झालं असल्यानं शेतकऱ्यांच्या हातात शून्य उत्पादन आहे. यामुळं शेतकरी टोकाचा निर्णय घेत आहेत. दरम्यान धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील हिवरा येथील बंडू वसुदेव जगदाळे वय वर्ष 37 या अल्पभूधारक शेतकऱ्यानं नैराश्येतून मध्यरात्री शेतातील वडाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सतत पडणारा पाऊस, अतिवृष्टीनं शेतातील सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यांच्या शेत नदीच्या जवळ असल्यानं 3 एकर सोयाबीन पिकाचं अतोनात नुकसान झालं होतं. यामुळं कर्ज कसे फेडायचे या नैराश्येतून शेतामधील वडाच्या झाडाला गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. अतिवृष्टीमुळं राहतं घर, जनावरे व अन्नधान्य वाहून गेल्यानं शेतकऱ्याचे 25 लाखाचे नुकसान झाले आहे. परांडा तालुक्यातील शिरसाव गावात झालेल्या अतिवृष्टीमुळे राहतं घर तसेच 5 म्हशी, 2 गायी, 5000 कडबा या सर्व संसार उपयोगी साहित्य वाहून गेलं आहे. घर पाण्यात गेलेल्या नागरिकांना शासनानं 10,000ची मदत जाहीर केली, ती सुद्धा अजूनपर्यंत पोहोचली नाहीये. तर कोणताही शासकीय अधिकारी घरापर्यंत पोहोचला नाही, अशी खंत शिरसा गावातील पुरबानीत धन्यकुमार पाटील यांनी व्यक्त केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.